निवडणूक आयोगाच्या समोर आम्ही काँग्रेस पक्षाने जे काही पत्र दिलेलं होतं आणि अध्यक्षांनी जे ईमेल पाठवलं होतं त्या पत्रामध्ये नमूद करण्यात आलेलं होतं की ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये सरकारी अधिकाऱ्यांच्या नियुक्त्या, विशेष करून पोलीस विभागामध्ये ज्या ज्या लोकांनी स्थानिक पोलीस स्टेशनमध्ये 3-3 वर्ष ठाण मांडून बसलेले आहे, शिपायापासून ते अधिकाऱ्यांच्यापर्यंत त्या सर्व अधिकाऱ्यांचा प्रभाव त्या ठिकाणी पाडण्याचा एक योजनाबद्ध कार्यक्रम आहे आणि त्यामुळे तो मतदार भीतीच्या छत्रछायेत असेल तेव्हा तो मतदानावर त्याचा परिणाम होईल. अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही त्यांच्यासमोर ही मांडणी केली की जे अधिकारी त्या ठिकाणी असतील आणि ज्यांनी अनेक वर्ष त्या ठिकाणी काम केलेलं असेल ते अधिकारी आणि त्याच्याच बरोबर त्या शिपायापर्यंत जे लोक त्या ठिकाणी एक वेगळी दहशत निर्माण करणारे आहेत त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि त्यांना बाजूला सारून दुसऱ्या पोलीस ठाण्यामध्ये त्यांची ताबडतोब बदली करावी आणि त्या ठिकाणी नवीन अधिकारी नियुक्त करावे. ज्या पद्धतीने निवडणूक आयोग वारंवार सांगतं की आम्ही निपक्षपाती आणि दहशत निर्माण करणारी कुठलीही यंत्रणा आम्ही हे करू देणार नाही, त्या पद्धतीने त्यांनी वागावं असं आम्ही त्यांच्यासमोर मांडलं. त्याचबरोबर या पोलीस यंत्रणेच्या माध्यमातून ज्या पद्धतीचं निवडणुकीला पोषक असं वातावरण निर्माण जे करण्याचा प्रयत्न चालू आहे आणि आपण विचारलेल्या प्रश्नामध्ये अभिमन्यू कोणाला दाखवण्यात आलेला आहे, ते हातात रिव्हॉल्वर घेऊन अभिमन्यू तो UP मधल्या त्या चंबल घाटीमध्ये शोभणार आहे. तो अभिमन्यू म्हणणारे क्षमता असलेला नसावा. आम्ही ते मांडलं निवडणूक आयोगाकडे की ज्या पद्धतीचं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, की आम्ही जे करतो आहे ते जनतेच्या भल्याचं करतो आहे, दहशत निर्माण करतो तीही भल्याची करतो आहे आणि हे
सर, काय त्यांनी उत्तर?
करून आम्ही ज्या पद्धतीचं वातावरण आहे ते दूर करण्यासाठी DG जे आहेत Rashmi Shukla यांच्यावर कारवाई का करण्यात यावी हे आम्ही मुद्देसूदपणे आमच्या अध्यक्षांनी जे पत्र पाठवलेलं होतं त्याचे ते पटवून आम्ही त्यांना दिलं आणि त्यांना सांगितलं की त्यांची 30 जून रोजी त्यांची कालमर्यादा संपते आणि त्याच्यानंतर सत्तारूढ पक्ष त्यांची कालमर्यादा वाढवून देते आणि त्यांना एक विशेष मर्यादेपर्यंत कार्यकाल दिला जातो, म्हणजे तो निवडणुकीचा कार्यकाल आहे. त्यामुळे आमच्या पक्षाच्या वतीने आमची ऑब्जेक्शन आहे की असा अधिकारी निवडणूक कार्यालयामध्ये त्या पदावर नसावा आणि त्यांच्याकडे एक विशिष्ट अजून जबाबदारी जी आहे ती अँटी करप्शन ब्युरोची, जो अधिकारी काम करणार नाही त्याला कचाट्यात पकडा, जे कार्यकर्ते काम करणार नाहीत त्या कार्यकर्त्यांच्यावर कारवाई काय करता येईल, या सगळ्या गोष्टीसाठी अध्यक्षांनी जे मुद्दे मांडलेले होते ते आम्ही निवडणूक आयोगासमोर पटवून दिलेले आहे. त्यांनी आम्हाला स्पष्ट आश्वासन दिलं की अशा पद्धतीचा कुठलाही अधिकारी निवडणूक काळामध्ये राहणार नाही आणि त्याच्यावर जे काही योग्य ती कारवाई करायची आहे ती आम्ही करू. त्याचबरोबर दुसरा एक मुद्दा अध्यक्षांनी आमच्यावर जबाबदारी सोपवलेली होती की या निवडणुकीच्या काळामध्ये जे खाजगी सोसायट्या आहेत त्या सोसायट्यामध्ये निवडणूक मतदान केंद्र उभं करायचा असा घाट आहे,
वाढीव बूथ, वाढीव बूथ.
जे मतदार खाली उतरून मतदान करत नाही त्या ठिकाणी बाहेरचा मतदार जवळपासचा त्या ठिकाणी मतदान करायला त्या दहशतीच्या वातावरणात जाणार नाही, म्हणून असे केंद्र जे आहे ते वाढीव केंद्र रद्द करावे आणि सरकारी इमारतीमध्येच मतदान केंद्र असावं. वयोवृद्ध लोकांची जी आणि महिलांची जी गैरसोय होते त्यामुळे जवळच ज्या बूथच्या जवळ शासकीय इमारत असेल तर त्या इमारतीमध्ये केंद्र उभं करावं हे अध्यक्षांनी पत्रामध्ये नमूद केलेलं असल्याकारणाने त्याही गोष्टी त्यांनी मान्य केल्या. आम्ही आमच्या पक्षाच्या वतीने दिलेलं सगळं जे मुद्दे आहेत ते त्यांना पटवून दिले आणि त्याच्यावर त्यांनी आम्हाला निपक्षपाती आणि शांत वातावरणामध्ये आम्हाला निवडणुकीचं कार्यकाळ देतील असं मान्य केलं.
सकारात्मक.